पंतप्रधान नरेंद्र मोदी जळगावमध्ये दाखल. अकरा लाख लखपती दिदींना प्रमाणपत्राचे वाटप करणार. विश्रांतीनंतर महाराष्ट्रात पुन्हा मुसळधार पावसाला सुरुवात. नाशिकमध्ये पूरस्थिती तर पुण्यासह अनेक जिल्ह्यांना रेड अलर्ट. महाराष्ट्रात बलात्काराचे बदलापूर. कोठे आहेत ते छप्पन इंच छातीवाले? फडणवीसांकडून सारवासारव का आणि कुणासाठी? संजय राऊत यांचा सवाल. ई पीक पाहणी सध्या ठरते डोकेदुखी. नेटवर्कच्या समस्येने शेतकऱ्यांना मनस्ताप. नोंद करताना होते सर्व्हर डाऊन. नेटवर्क ॲप आणि उघडणे. जायकवाडी धरणामध्ये पाण्याची आवक वाढली. दोन दिवसांपासून जिल्ह्यात मुसळधार पाऊस. गेवराई मर्दा परिसरातील मजदरा तलाव फुटला. गेवराईतील पन्नास हेक्टरवरील पिके पाण्याखाली. मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा द्या, फुलंब्रीमध्ये आंदोलकांचा ठिय्या. पोलिसांच्या लेखी आश्वासनानंतर ठिय्या आंदोलन मागे. साडेतीन साडेतीन शक्तिपीठांपैकी एक नस्तनपूरला भाविकांची गर्दी. तिसऱ्या श्रावण शनिवारी सर्व ठिकाणच्या दर्शनास महत्त्व. सटाण्यात मविआतर्फे बदलापूर घटनेच्या निषेधार्थ आंदोलन. मनमाडला भर पावसात मविआतर्फे मूक आंदोलन. पिळकोस उपकेंद्रात चोवीस तास फ्री वीज सेवा. शेतीसाठी आठ तास सिंगल फेज सुरू राहणार, त्यामुळे कायमस्वरूपी उजेड. आदिवासींच्या आंदोलनाचा चौथा दिवस. नव्वद मिलीमीटर पावसात दिवसभर हर्सुल येथे चक्काजाम आंदोलन सुरूच. पावसामुळे कोसळली दरड, रस्त्यावर कोंडी. अक्कलकुव्यात मुसळधार पावसामुळे नद्यांना पूर. खेळातूनही चांगले करिअर घडू शकते. लोणी येथे फुटबॉल स्पर्धेच्या उद्घाटनाप्रसंगी शाणेली विखे यांचे प्रतिपादन. झगडे फाटा वडगाव पाणा रस्ता राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाकडे हस्तांतरित करा, आमदार आशुतोष काळे यांची केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्याकडे मागणी. एकनाथवाडीत कृष्ण जन्माष्टमी सोहळ्याची पूर्ण तयारी. शंभर वर्षांचा इतिहास असलेले पाथर्डी तालुक्यातील एकमेव मंदिर.
बदलापूरच्या घटनेच्या निषेधार्थ महाविकास आघाडीची निदर्शने. शहरातील महाविद्यालयांत सीसीटीव्ही बसवणे अनिवार्य करा. चित्रपट अभिनेता योगेश खिलारेचा राज्य शासनाचा घाणेकर पुरस्काराने सन्मान. अकलूज येथे विजयसिंह मोहिते पाटील यांच्या हस्ते केला सन्मान. विरोधक विकासाचं बोलत नाही, फेक नरेटिव्ह सेट करण्याचे काम. खासदार धनंजय महाडिक यांची बार्शीतील युवक मेळाव्यात विरोधकांवर टीका, कार्यकर्ते उपस्थित. चार कोटी बासष्ट लाखांच्या खर्चातून बनवला रस्ता, पंधरा दिवसात खड्डे. करमाळा वंजारवाडी दरम्यान रस्ता दुरुस्तीची केली मागणी. चिंब पावसाने महाराष्ट्राची आबादानी. जायकवाडीत अडोतीस अडतीस टक्के पाणीसाठा. मराठवाड्यात चाळीस मंडळात अतिवृष्टी, राज्यात सरासरी ओलांडली. वाहन चोरट्यांना अटक करा, आठ मोटरसायकली केल्या जप्त. मूर्तिजापूर पोलिसांची मोठी कारवाई. शंका समाधानासाठी संबंधित विभागाचे अधिकारीच नसतील तर फायदा काय? राष्ट्रीय पशुधन अभियान कार्यशाळेवर पशु पशुपालकांची नाराजी. लाखपुरीचा पाणी पुरवठा आठ दिवसांपासून ठप्प, सुरळीत न झाल्यास आंदोलन छेडणार, चंद्रकांत नवघरे. कर्जमुक्ती योजनांपासून तर शेतकरी वंचित, शेतकऱ्यांचे जिल्हाधिकारी उपनिबंधकांना निवेदन सादर. बदलापूरच्या घटनेच्या निषेधार्थ खामगावात आंदोलन. प्रशासकीय इमारतीसमोर महिलांनी टरबूज फोडून व्यक्त केला निषेध. अत्याचाराच्या घटनांचा काळ्या फिती लावून मविआकडून निषेध. महिलांबाबत विद्यमान सरकार असंवेदनशील असल्याचा केला आरोप. ग्रामीणमधील चौदाशे तेरा गावे हागणदारी मुक्त. सांडपाणी घनकचरा व्यवस्थापनामुळे ओडीएफ प्लसचा दर्जा. लाडकी बहिणीच्या मेळाव्यासाठी जिल्ह्यातून पाठवल्या पंच्याहत्तर बसेस, नागरिकांची गैरसोय. कित्येक प्रवासी ताटकळत उभे, अनेकांना बसला भुर्दंड. वयोश्री योजनेचा वृद्ध नागरिकांना आधार, ज्येष्ठांनी योजनेचा लाभ घ्यावा, जिल्हाधिकाऱ्यांचे आवाहन. विद्यार्थिनींना गुड आणि बॅड टच बाबत मार्गदर्शन. नांदगाव पेठ पोलिसांनी शिक्षण कर्मचाऱ्यांची घेतली माहिती. पाळणे शृंगाराच्या साहित्याने सजली बाजारपेठ. श्रीकृष्ण स्वागतासाठी लगबग. श्रीकृष्ण मंदिरामध्ये केली आकर्षक सजावट.
गर्दी पाहून संतापले राज ठाकरे, वीस मिनिटात आटोपली बैठक, म्हणाले छत्तीस दिवसानंतर पुन्हा दौरा, निवडणुकीत सभाही घेणार. निम्मा पावसाळा संपतही आला तरी अक्कलकोटचे दहा तलाव कोरडेच, तालुक्यातील सात बंधाऱ्यातही पाणी नाहीच. महाराष्ट्रात महिला अत्याचाराचे प्रमाण वाढले, आमदार थोरात, तोंडाला काळ्या फिती लावून करण्यात आला निषेध. विधानसभा निवडणुकीत साखर सम्राटांना धडा शिकवावा लागेल, भाजपचे प्रदेश सरचिटणीस अरुण मुंडे यांचा इशारा. मुंबईत दोन हजार एकोणीस पेक्षा फक्त दोन जागा जास्त घेण्याची उद्धव सेनेची तयारी, मुख्यमंत्री पद मिळवण्यासाठी उद्धव ठाकरेंची कसरत. नेपाळमध्ये झालेल्या अपघातातील सव्वीस जणांचे मृतदेह जळगावात दाखल, वायुसेनेच्या विमानाने आणले, सव्वीस अँब्युलन्स वरणगावकडे रवाना. पुणेकरांनो सावधान, खडकवासला धरणातून विसर्ग वाढला, भिडे पूल पाण्याखाली, मुठा नदी पात्रात पातळी वाढली. तरुणीच्या बदनामीचा प्रयत्न करणाऱ्या तरुणावर गुन्हा दाखल, बस स्टॉपवर मुलीचा विनयभंग. नितीन भट यांना राज्यस्तरीय अनंत साहित्य पुरस्कार, उन्हात घर माझे पुस्तकाचा सन्मान.